काँग्रेस कमिटीत स्वर्गीय मदन भाऊंना अभिवादन सारा दोष ईव्हीएम नेत्यांनी एकमेकांना जबाबदार धरू नये राज्य प्रवक्ते संतोष पाटील सांगली जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आदरणीय पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज त्यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन करण्यात आले त्यानंतर काँग्रेस कमिटीत सेवा दलाचे से जिल्हाध्यक्ष माननीय अजित ढोले व राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते फोटोस पुष्पहार पुष्पहार अर्पण करण्यात आले यावेळेला अध्यक्ष माननीय अजित ढोले म्हणाले की आज स्वर्गीय मदनभाऊंची जिल्ह्याला गरज होती मदन भाऊ गेल्यापासून सांगलीत दुफळी निर्माण झाली आहे भविष्यकाळात काँग्रेस पक्षातील वाद मिटवून सर्वांनी मिळून या मिळून काम करूया हीच खरी श्रद्धांजली ठरेल स्वर्गीय भाऊंनी सांगली जिल्ह्याला एक संघ ठेवण्याचा प्रयत्न केला व अनेक उद्योग निर्माण करून तरुणांच्या हाताला काम दिले त्यामुळे त्यांची कमतरता जाणवते अशा भावना व्यक्त केल्या यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की सांगली शहरातील व जिल्ह्यातील तरुणांना एक आशेचा तरुणांना हूं ना असे सांगितले की सगळे विषय अशी भावनची खासियत होती त्यामुळे युवकांना दिलासा मिळत होता व त्यांची कामे होत होती सध्याच्या झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संबंध राज्यभर मराठा समाज मुस्लिम समाज दलित समाज व इतर बहुजन समाजाने महाविकास आघाडीला साथ दिली होती व या सर्वांनी महाविकास आघाडीलाच मतदान केले होते परंतु महाविकास आघाडी सत्तेवर येणारे महायुतीच्या दिल्लीतील आणि राज्यातील काही प्रमुख नेत्यांनी ओळखले होते त्यामुळे आपण आता या परिषद पास होऊ शकणार नाही यामध्ये दुसऱ्याचा पेपर बघून किंवा कॉपी करूनच आपण पास होऊ असं त्यांना ठाम विश्वास होता म्हणून त्यांनी गुजरातमधूनच खाजगी कंपनीच्या ईव्हीएम मशीन आणून त्यामध्ये गडबड करून महाराष्ट्रातील जनतेशी गद्दारी केली त्यामुळे ई व्ही एम मशीननेच महायुतीला एवढ्या जागा मिळवून दिल्या पूर्ण राज्याचा निकाल बोलून त्या ठिकाणी महाविकास आघाडी ऐवजी महायुतीचे उमेदवार निवडून आले त्यामुळे सांगली जिल्ह्यातील नेत्यांनी ने, एकमेकांवर आरोप न करता याचा दोष केवळ आणि केवळ ईव्हीएम मशीनचाच आहे त्यामुळे भविष्य काळात काँग्रेस पक्षाचे सर्व नेत्यांनी ने, एकत्र येऊन भविष्य काँग्रेस पक्ष मजबूत करावा सांगलीतील विधानसभेचा पराभव पक्षाचा नेत्यांचा ने, कार्यकर्त्यांचा ने नसून हा पराभव ईव्हीएमचा आहे त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे नेते ने इतर कुठल्या पक्षात न जाता काँग्रेस पक्ष मजबूत करावा असे वक्तव्य राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी स्वर्गीय आदरणीय फोटोज पुष्पहार अर्पण करताना सांगितले यावेळेला ॲडव्होकेट माननीय भाऊसाहेब पवार म्हणाले की आज स्वर्गीय मदनभाऊंची मनोमनी आठवण येते व त्यांची कामाची दखल प्रदेश काँग्रेस कमिटीला घ्यावी लागत होती जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी काँग्रेस पक्ष बळकट करावा असे सांगितले यावेळेला संघटक माननीय पैगंबर शेख म्हणाले की या राज्याला या जिल्ह्याने आश दिशा दिली आहे परंतु हा जिल्हा सध्या अंतर्गत वादामुळे थोडासा मागे पडत आहे त्यामुळे सर्वांनी येऊन आजच्या स्वर्गीय मदनभव यांच्या जयंतीनिमित्त सर्वांनी एकत्र राहावे व भविष्य काळात परत एकदा काँग्रेस पक्ष बळकट करावा असे सांगितले यावेळेला युनुस जमादार एम के कोळेकर अरुण पळसुरे प्राध्यापक दादासाहेब ढेरे मौला वटमोरे खुद्द बुद्दीन मुजावर विठ्ठल काळे गणेश वाघमोरे अशोक सावंत विक्रमसिंह पाटील अनेक सेवा दलाचे पदाधिकारी उपस्थित होते व शेवटी लालसाहेब तांबोळे यांनी आभार मानले आज काँग्रेस कमिटीमध्ये खासदार राहिलेले सांगली जिल्ह्याचे आमदार राहिलेले व महाराष्ट्र राज्याचे मंत्री राहिलेले स्वर्गीय भाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही काँग्रेस कमिटीत या ठिकाणी त्यांच्या फोटोस अर्पण करून अभिवादन केलेलं आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि या काँग्रेस कमिटीत उपस्थित असणारे या काँग्रेसची जी मुलं म्हणून त्यांना समोरलं जातं असे सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अजितराव साहेब संघटक पैगंबर शेठ विवेक्षेचे आमचे मित्र ॲडव्होकेट औषध पवार पळसरेसाहेब साहेब भाई विविध जमादार आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सामंत साहेब काळे साहेब साहेब सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे जे हालत झाले त्याला एकमेव कारण आहे ते ई व्ही मशीन या ई व्ही एम मशीन करून या महाराष्ट्रातील मराठा समाज मुस्लिम समाज दलित समाज याची सर्व मतं या काँग्रेसला पडणार आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडी या राज्यात येणार हे विरोधकांना चांगलं माहिती होतं म्हणून त्यांनी या युएमच्या माध्यमातून हा घाण्याला प्रकार करून या राज्यामध्ये सत्य येण्याचा त्यांचा आज प्रयत्न चालू आहे भविष्यकाळामध्ये या, या महाविकास आघाडीला आता तरी कोणी कार्यकर्त्यांनी खचून न जाता हा पराभव युएमचा पराभव आहे हो आपल्या संघटनेचा पदाधिकाऱ्याचा पक्षाचा नेत्यांचा कुणी कोणाला आरोप करण्याचा काही संबंध नाही कारण हा पराभव हा इव्हन्स आहे त्यामुळे सांगलीतील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी नेत्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की परत एक संघ होऊया आणि आजच्या भाऊंच्या या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या वारसदार श्रीपती जयश्रीराजी मनुभाऊ पाटील यांना या जयंतीच्या निमित्तानं मी या ठिकाणी छोटासा कार्यकर्ता म्हणून विनंती करतो की या सांगली जिल्ह्याला मैहू ना अशी हा दिली की हजारो कार्यकर्ते या सांगली शहरामध्ये भाऊच्या काळ येत होते या निवडणुकीमध्ये एकमत नसल्यामुळे किंवा एकमेकांचं खच्चीकरण करण्याचा कोणीतरी प्रयत्न झाला त्याच्यामुळे या आणि खच्चीकरणामुळे या काँग्रेसची सांगली शहराची शीड गेली असू दे पण भविष्यकाळामध्ये वहीन साहेबांना या निमित्तानं माझी विनंती आहे की आपण इतर कुठल्याही पक्षामध्ये न जाता काँग्रेस नदीत राहू या भाऊच्या जयंतीच्या निमित्तानं काँग्रेस पक्ष मजबूत करूया आणि परत एकदा काँग्रेसला माझी दिला जो मजबूत होता तो परत निर्मिती करूया अशी हे करा भाऊरा अर्पित करतो आणि तेच आपण भविष्या काळामध्ये करूया असे निर्मिती करून थांबतो